महात्मा गांधी जगाला माहित नव्हते असा दावा पंतप्रधान मोदींनी केला आहे. एका चित्रपटात गांधींचे प्रमोशन केले. गांधी हा चित्रपट बनला नसता तर जगाला महात्मा गांधींबद्दल माहिती मिळाली नसती. काँग्रेसने गांधींचे सत्य जगापासून लपवले असा दावा पंतप्रधान मोदींनी केलाय. नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. दक्षिण आफ्रिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष नेल्सन मंडेला यांनी महात्मा गांधींना आपले राजकीय गुरु मानले होते. त्यांनी भारत भूमीला तीर्थक्षेत्र मानले, कारण महात्मा गांधींचा जन्म इथे झाला. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी तर म्हटले होते की भारताविषयी त्यांच्या आकर्षणाचे मुख्य कारण केवळ महात्मा गांधी होते. प्रसिद्ध शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी तर असे म्हटले होते की जर येणाऱ्या पिढ्यांना महात्मा गांधींबद्दल सांगितले तर त्यांचा विश्वास बसणार नाही की असा हार्ड मास्क असलेला माणूस या जगात आला होता. गांधींसाठी बोललेले हे शब्द कोणत्याही चित्रपटातून प्रेरित नसून महात्मा गांधी यांच्या आयुष्यात त्यांनी जे जे केले त्याचा परिणाम होता की आज जगातील जवळपास प्रत्येक देशात महात्मा गांधींचा पुतळा आहे आणि चौका चौकांना आणि रस्त्यांनाही त्यांचे नावे दिलेली आहे. पण महात्मा गांधींना जर कोणी ओळखू शकले नसेल तर ते आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदींचा एक व्हिडिओ क्लिप सध्या खूप व्हायरल होत आहे, ज्यामध्ये ते दावा करत आहे की जर महात्मा गांधींच्या जीवनावर गांधी हा चित्रपट बनला नसता तर जगाने गांधींना ओळखले नसते. मोहनदास करमचंद गांधी यांना जगाने ओळखले असेल तर ते एका चित्रपटातून, अन्यथा ते अज्ञात राहिले असते. आणि यासाठी पंतप्रधान मोदींनी काँग्रेसलाच दोषी ठरवले आहे. हे पंतप्रधान मोदींच्या वक्तव्यावरून स्पष्ट होते. काँग्रेसला महात्मा गांधींनी केलेले कार्य जगासमोर येऊ द्यायचे नव्हते असा दावा मोदी करत आहे. याचमुळे त्यांना प्रसिद्धी देण्यात आली नाही. त्यांच्यावर चित्रपट बनला नसता तर जगाला गांधी ओळखले गेले नसते. एका चित्रपटाने गांधींची ओळख जगाला करून दिली, मात्र आता त्यांचे सरकार महात्मा गांधींचे नाव जगभर पसरवत आहे असं पंतप्रधान मोदी म्हणाले नाही. पण पीएम मोदींच्या वक्तव्याशी संबंधित ही व्हिडिओ क्लिप आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
असे प्रश्न उपस्थित केले जात आहे की गांधी हा चित्रपट 1982 मध्ये प्रदर्शित झाला होता, मग 1982 पूर्वी जगाला गांधी माहिती नव्हते का? जगातील सर्वात मोठा शांतता पुरस्कार नोबेल पुरस्कारासाठी महात्मा गांधींना 5 वेळा नामांकन मिळाले होते. त्यांना 1937, 1938 आणि 1939 मध्ये नामांकन मिळाले होते. त्यानंतर 1947 मध्येही त्यांचे नामांकन झाले. 1948 मध्ये महात्मा गांधींना नामांकन देण्यात आले होते आणि 1948 मध्ये महात्मा गांधींना नोबेल पारितोषिक मिळण्याची खात्री होती असा दावा केला जात होता. परंतु त्यांच्या नामांकनानंतर अवघ्या 4 दिवसांनी नथुराम गोडसेंनी महात्मा गांधींचा जीव घेतला आणि नोबेल शांतता पुरस्कार फक्त जिवंत व्यक्तीलाच दिला जातो, त्यामुळे गांधींना हा पुरस्कार मिळू शकला नाही. अशा परिस्थितीत 1982 मध्ये प्रदर्शित झालेल्या एका चित्रपटातून महात्मा गांधींना ओळख मिळाली हे पंतप्रधान मोदींच्या वक्तव्यामुळे आता ते स्वतःच प्रश्नांच्या कक्षेत आलेले आहे. काँग्रेसने त्यांच्या वक्तव्यासोबत पीएम मोदींचा फोटो शेअर करत म्हटले आहे की देव यांना बुद्धी देव, पीएम मोदी लवकरच जाणार आहे. राहुल गांधी यांनीही या व्हिडिओ क्लिपवर भाष्य केले आहे. महात्मा गांधींबद्दल जाणून घेण्यासाठी केवळ एंटायर पॉलिटिकल सायन्स विद्यार्थ्यांनीच हा चित्रपट पाहावा असे त्यांनी ट्विट केले आहे. यावरून पंतप्रधान मोदींना सोशल मीडियावर खूप ट्रोल केले जात आहे. लोक पंतप्रधान मोदींना प्रश्न विचारत आहे. वास्तविक सध्या जी व्हिडिओ क्लिप व्हायरल होत आहे ती एका टीव्ही चॅनलला दिलेल्या पीएम मोदींच्या मुलाखतीचा भाग आहे आणि आता पंतप्रधान मोदी यांच्या वक्तव्यामुळे गंभीर अडचणीत ते सापडलेले आहेत. यावेळी भाजपाचे नेतेही पंतप्रधान मोदींचा बचाव करू शकले नाही, त्यामुळे सर्वांनी मौन बाळगले आहे. पंतप्रधान मोदींच्या वक्तव्यामुळे निर्माण झालेला वाद आणि त्यावर आलेल्या प्रतिक्रिया यावरून असे दिसते की गांधींच्या ऐतिहासिक महत्त्वाच्या बाबतीत काही चुकीच्या माहितीवर आधारित हे दावे करण्यात आले आहे. गांधींच्या कार्याची ओळख चित्रपटाआधीच होती आणि त्यांच्या योगदानाचे महत्त्व निर्विवाद आहे. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. धन्यवाद.